नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमदलवाड. भारत देशामध्ये एकीकडे निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाने आपल्या वेगवेगळ्या कल्पना लावून यावेळेस जे टप्पेवारी पाडले निवडणुकीचे आणि महाराष्ट्रामध्ये जे 6, 8 ते 9 जिल्ह्यामध्ये निवडणुका या दुसऱ्या टप्प्यामध्ये झालेल्या आहे. त्यामध्ये नांदेड, यवतमाळ, अमरावती, वर्धा, बुलढाणा, हिंगोली अशा प्रकारे इथे आज 6 वाजेपासून वोटर हा वोटिंग करत होता. आणि त्यानंतर शासनाने कॅमेरे लावले, आरोग्यसेवाची सुविधा इथं आणि अशा पाण्याची व्यवस्था. परंतु आणि इस्लापूरमध्ये जे की ग्रामपंचायत अंतर्गत जे टेंडालची वगैरे जी व्यवस्था करा पाहिजे होती ते न झाल्यामुळे येथील वोटर वर्ग हे नाराज झाला आणि समस्याला तोंड देत होता. आणि त्याचप्रमाणे लोकांनी आपापली प्रतिक्रिया ही व्यक्त केली, जी की मशीन संदर्भात म्हणा किंवा वोटिंग कशी झाली या संदर्भात म्हणा, काही समस्या वगैरे काही आले का, ते समोरप्रमाणे आपले मनोगत व्यक्त केले. आज हिंगोली मतदारसंघामध्ये जे की इस्लापूर येथे ग्रामपंचायत कार्यालय इथं बूथवर जे मतदार जे आहेत ते मतदार वोटिंग करत आहे. बोनगीर मामा, तुम्ही वोटिंग करते वेळेस मशीनमध्ये किंवा कशा प्रकारे तुम्ही वोटिंग केलं ते जर जर थोडीफार माहिती द्या बरं. काय अडचण वगैरे काय भासली का तुम्हाला?
नाही, अडचण आहे.
हां.
आणि निर्वाचन आयोगाने जे सुविधा या ठिकाणी चांगल्या प्रकारे ठेवलेल्या आहेत.
हो.
CCTV camera आहे.
हो.
आणि VVPATचं जे पावती आहे ती पावतीसुद्धा आपण बटन दाबला दाबला ती पावतीसुद्धा निघाली. आयोगाने चांगली या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे मतदारासाठी.
नाही, जे म्हणजे जे तुम्ही बटन दाबलं तीच म्हणजे ते साईडला बाहेर निघाली, काय दुसरी वगैरे काय निघणार गेली समजा?
हो, तीच पावती बाहेर निघाली. हा, नाही नाही नाही, VVPATमध्ये जे आम्ही दाबलं तीच पावती बाहेर निघाली.
हां हां, म्हणजे मोदी सरकार म्हणजे निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला तो योग्य आहे समजा.
चांगलं, योग्य योग्य, त्याच्यावर नाही नाही.
नाराजी वगैरे करायचा काही प्रश्नच येत नाही. पाणी वगैरे ताण वगैरे लागले तर पाणी वगैरे सर्व काही सुविधा वगैरे.
पाणी सुविधा आहे आता ते आम्ही आता करू या इकडं.
बोधनकर मामा, जे मतदान करते वेळेस काही तुम्हाला अडचणी भासल्या का?
अवधूत ये, अवधूत ये इकडं.
नाही, मतदान करते वेळेस अडचणी काही भासलेल्या नाहीत.
हां
मतदान वगैरे व्यवस्थित झालं आहे. VVPATमध्ये जे बटन दाबलं गेलं ते चिठ्ठी पण पडली, परंतु मतदारांना ज्या सुविधा द्यावयास पाहिजे त्या सुविधा या ठिकाणी सुविधेचा अभाव आहे.
हां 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 हां
कारण मतदार पूर्ण भर उन्हामध्ये रांगेत आहेत, वर टेंटची व्यवस्था नाही, खाली पाय पोळायले, खाली पण कुठल्या प्रकारची व्यवस्था नाही.
हो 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 हां.
त्यामुळे मतदाराची गैरसोय झालेली आहे उन्हामुळं.
पाणी पाणी.
आणि पाण्याची जी करायला पाहिजे सुविधा ती पाणी मतदारासाठी पाण्याची पण सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही. बाकी सगळ्या व्यवस्था आहे, परंतु मूलभूत सुविधा असायला पाहिजे त्या या ग्रामपंचायत बूथच्या बूथवर झालेल्या नाही.
बरं कसबे भाऊ, इथं जे वोटर येत आहे समजा सरासरी, तर त्या वोटरला इथं जे नावं आहे समजा नावाची लिस्ट प्रत्येक बरोबर भेटत आहे का, की काही वोटर म्हणजे नाही असं काही व्हायला का, काही समस्या वगैरे काही जाणवत आहे का?
नाव आहे तर फोटो नाही.
नावं वगैरे काही अडचण काही?
नाही, नावाची अडचण तर आतापर्यंत काही भासली नाही.
हां हां.
आणि जे काही यादी राहिली सुरली असेल ते पूर्ण यादीमध्ये तपासून त्याची योग्य ती चौकशी करून त्यांना नंबर निशाणी बरोबर त्यांना नंबर देत आहोत.
हां हो बरं बरं बरं. बाई काय अडचण? बाई बाई सर्व कार्ड मीठ बरोबर आहे का? हा माय बरोबर आहे का?
इकडे विष्णू राठोडचं घ्या, मनोहर घ्या.
हा भैया रुको. हो तू हां बाजू. राठोड साहेब, आता जे तुम्ही वोटिंग करून आल्या तर त्या जी मशीन आहे मशीनमध्ये काही म्हणजे समस्या वगैरे काही जाणवल्या का? म्हणजे काय काय म्हणजे जे मोदी सरकारला जे पहिलं निवडणूक आयोगाला जे तक्रारी होत्या समजा की आमचे जे पावती आहे आम्हाला पावती दाखवा वगैरे, पण तशा प्रकारे आता ज्या समस्याचं जे समाधान झालेलं असं वाटते का तुम्हाला?
नाही, मला तो वाटत नाही, कारण की जे बी आजपर्यंत विरोधकांनी जे जे आरोप केले त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही.
हां हां हां
त्याच्यामध्ये जे आपण नाही का बटन दाबवलो त्या बटनाची निशाणी आपल्याला प्रत्यक्ष त्या वोटिंग मशीनवर दिसत आहे आणि CCTV कॅमेरे लावल्यामुळे नाही का त्याच्यामध्ये गाळ होण्याचा प्रश्नच नाही.
हां हां बरं बरं बरं.
तर तसं ते काही प्रॉब्लेम नाही, पण ते विरोधकाचं पोटात दुखते, आता त्यांना ते त्या टॅबलेट भेटते न भेटते ते त्यांनाच माहीत, पण तशा प्रकारचं काही नाही.
नाही नाही नाही. बरं, बाकीच्या सुखसुविधा वगैरे सर्व इथं भेटत आहे?
नाही, सुविधेचा अभाव आहे.
हां
याचं नाही का शासनाकडून टेंट राहायला पाहिजे होते.
हो.
उन्हामध्ये माणूस गरमीमध्ये परेशान होत आहे, वोटर हा परेशान आहे, वोटिंग करायला आला पण त्यांना सुविधा नाही, पाणी नाही. तर ही सुविधा इथून पुढे करायला पाहिजे. टेंट लावायला पाहिजे, ते टेंट लावण्यात आलेलं नाही.
या सुविधा आहेत समजा. नाही यस बस यायला झालं का वोट कर दिया? हां ओके.
हे गाडा कायमस्वरूपी आहे की आजच्या दिवसापुरताच आहे?
आ
हे टाइमपास केलेला आहे का सध्या?
मधामध्ये बी गाडा न्यायला नेऊ दिले का? मधामध्ये बी गाडा? हा सर्व व्यवस्था इथून तिथून समजा गाडीची व्यवस्था
आजच्या पुरती.
तर या इलेक्शनमध्ये काही लोकांची काय वगैरे तर काही तक्रार वगैरे काय आहे का?
काही तक्रार.
एखादी मशीनमध्ये काही फॉल्ट झाला समजा किंवा झाल्यावर समजा एक्स्ट्रा वगैरे काही अशी मशीनची व्यवस्था वगैरे काही आहे का सर?
नाही झाला नाही. नाही, आमच्याकडे नाही. लगे आम्ही झोनलला कॉल करणार संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांना आणि त्यांनी येऊन बदलून देणार.
हां हां बरं. काय दारू पिदाडे वगैरे येऊन वगैरे इथं काय गोंधळ वगैरे?
नाही, कोणत्याही प्रकारचे मद्यपान करणारे कोणी आले नाही.
काहीच नाही ना? सर्व राईट आहे ना?
सर्व.
काय व्यवस्था वगैरे सर तुमची काही इथं जे आहे ते?
सर्व आमचे सर्व सर्व बसण्याची आसन व्यवस्था सर्व व्यवस्थित आहे, कोणत्याही प्रकारची अडचण नाही.
ओके. इकडे इकडे समोर.
काय करता?
केले का इलेक्शन? नाही केले. जा. सर, वोटिंग केली का तुम्ही?
हो, केली ना.
काय अडचण वगैरे?
नाही, काही अडचण नाही.
मशनी वगैरे मध्ये काय फॉल्ट वगैरे?
Okay okay.
तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही समजा?
नाही, काही प्रॉब्लेम.
चांगल्या मार्गावर वोटिंग झाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र इस्लापूरकडून हे आशा वर्कर जे की औषधी वगैरे आणि गोळे वगैरे हे घेऊन येण्याचं कारण काय आहे?
म्हणजे कोणाला चक्कर वगैरे आली तर ORS पाणी द्यायचं आणि मार वगैरे लागली की हे क्रीम लावण्यासाठी.
हां. बरं बरं बरं.
म्हणजे काही घटना घडली तर त्यांना सेवा देण्यासाठी.
गाडी बाहेर हां, म्हणजे काय काय इथं म्हणजे हां.
ORS powder आहे, पॅरासिटामॉल आहे, सिट्रिजन आणि ओमेज आहे टॅबलेट, बँडेज आहे आणि सोप्रामायसिन क्रीम आहे.
हां. हां. बरं. असं आहे का? आतापर्यंत कोणाला काय चक्कर वगैरे काय या?
काही नाही आता.
म्हणजे या ऊन ऊन जास्त तपत असल्यामुळे असे तुम्हाला शक्यता वाटते आहे की नाही?
शक्यता वाटते म्हणून ठेवली आमची सेवा ही, तात्काळ सेवा.
फक्त याच बूथ केंद्रावर ठेवलेली आहे की की अन्य सर्व?
बूथवर, प्रत्येक बूथवर ठेवली. जेवढे मतदान केंद्र आहेत आपल्या इस्लापूर एरियामध्ये तेवढे प्रत्येक बूथवर ठेवले.
हां.
आपल्या इथे 16 केंद्र आहेत ना, 16 केंद्रावर ठेवले ते बूथ.
मग तुमच्यासाठी काही पाण्याची वगैरे इथं पियाची व्यवस्था आखून या निवडणूक आयोगाकडून काही केली का?
आहे, पिण्याचं पाणी आहे.
हां हां.
बसायची व्यवस्था केलेली आहे.
बरं बरं. मधामध्ये आता जेवणाची वगैरे काही सुट्टी वगैरे काही आहे की काय
आहे ना, सुट्टी आहे.
जेवायची आहे का? हिंगोली मतदार संघ जे की इस्लापूर येथे ग्रामपंचायत कार्यालय इथं एक बूथ होतं आणि जिल्हा परिषद हायस्कूल याही ठिकाणी एक बूथ होतं. वोटिंग करणारा वोटर हा मतदार हा नम्रपणे कसल्याही प्रकारे वादविवाद न करता किंवा मादक पदार्थाचं सेवन न करता वोटिंग हा आपला शांततेने करू लागला. कसल्याही प्रकारे इथं गोंधळाची समस्या दिसून आलेली नाही. त्याचनंतर पांगरी या गावामध्येही कसल्याच प्रकारे गोंधळ न होता शांततेच्या माध्यमातून मतदान निवडणूक आयोगाकडून करून घेतले. त्यानंतर इस्लापूरमध्ये एकूण 64% हे मतदान झालेले आहे आणि पांगरी या गावी 1227 इतकं मतदान करण्यात आलं असं खंडेराव कानडे यांच्याकडून आम्हाला फोनवरून कल्पना भेटली, का फोनवरून माहिती भेटली. आणि वोटर करते वेळेस वोटर मतदारला ज्या अडचणी भासल्या त्या जेणेकरून भर उन्हाळ्यामध्ये जे की पाण्याची व्यवस्था जी ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूरकडून करायला हवी होती ही करताना दिसली नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यानंतर टेंटखाली बसण्याची जी व्यवस्था, टेंट पाहिजेत होतं उन्हामध्ये, जेणेकरून माणूस बाहेरून येतो त्याला बसण्यासाठी आतमध्ये टेंटची व्यवस्था नसल्यामुळं अशी त्यांनी आपलं मत इथं व्यक्त केलेले आहे. आणि ज्या बूथवर जी निवडणूक वोटर हा वोटिंग करतो तर निवडणूक आयोगानेही जे अपंग वर्ग आहे तर त्यांना बसण्यासाठी व बसून जाण्यासाठी व्हीलचेअरचा तिथं सेवा उपलब्ध होती. त्यानंतर वोटिंग करते वेळेस त्यांना जो VPAT अंतर्गत जी पावती हवी होती ती पावती ज्या उमेदवाराला आपण वोट करणार आहोत त्याच उमेदवाराला बटन दाबल्याच्या नंतर त्या उमेदवाराचं जे चिन्ह आहे, जे प्रतीक आहे ते बाजूला दिसून पडत होतं आणि त्याच्यामुळं मतदान करणारा हा वोटर हा खुश होता. जेणेकरून देशामध्ये जे निवडणूक आयोगाकडे तक्रारी समस्या ज्या येत होत्या की आम्ही ज्या उमेदवाराला वोट करतो त्याची आम्हाला पावती हवी, परंतु यावेळेस खरोखरच निवडणूक आयोगाने पुष्कळसा बदल केलेला दिसून येतो. त्यानंतर या निवडणूक परिसरामध्ये कसल्याही प्रकारे गोंधळ होऊ नये म्हणून कॅमेरा ही प्रत्येक जागी लावण्यात आली बूथवर.
त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राकडून किंवा आरोग्य सेवेकडून ज्या लोकांना दम येईल किंवा घाम येईल, मळमळ करेल, अशा प्रकारे आरोग्य सेविका इथं उपलब्ध होत्या. केवळ इस्लापूर इथेच नाही की प्रत्येक खेडेगावी या सुविधा देण्यात आल्या अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी या बूथवर हे 4-5 महिला मंडळ हे आपली सेवा देत होत्या. त्यानंतर काही कार्यकर्ते यांनीही पुष्कळशी मदत केली. जे लोकांना ज्यांचे नाव नाहीत या यादीमध्ये, ती यादी पाहून देण्याचं कार्य इस्लापूर येथील नवतरुण वर्ग हे करत होते. रवी कसबे म्हणा किंवा अन्य हे नवतरुण वर्ग मदत करण्यासाठी आतुरतेने लोकांची सेवा करण्यामध्ये सहभाग झालेला होता. आणि हे निवडणूक आयोगाने जे बदल केला ते अतिशय सुंदर केला आणि चांगल्या प्रकारे व शांततेच्या माध्यमातून इस्लापूर येथे या मतदान केंद्रावर वोटिंग चांगल्या प्रकारे झाली. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. धन्यवाद.